आणि आता मुलांसंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. एका 9 महिन्याच्या चिमुरड्यानं चुकून विक्सची डबी गिळल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकमध्ये घडलाय. डॉक्टरांनी अथक अथक प्रयत्नानंतर चिमुरड्याच्या गळ्यातील ही डबी बाहेर काढली आहे. निलेश केवारे असं या चिमुरड्याचं नाव आहे. खेळता खेळता त्यानं ही डबी तोंडात घातली होती. निलेशचा आवाजही फुटत नव्हता, त्याला श्वास घेण्यातही अडचण येत होती. नाशिक सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांनी दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून त्याच्या घशातली डबी अखेर बाहेर काढली आहे.
47.
मुलांसंदर्भातली ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.
इथून इथून ढकलू का?
ढकला ना, पण तिथून ढकललं तर तो श्वास कुठून घेईल?
पालकांनी मुलांना सांभाळण्यासंदर्भातली ही फार महत्त्वाची बातमी आहे. 9 महिन्याच्या चिमुकल्यानं ही विक्सची डबी खेळता खेळता गिळली होती, पण डॉक्टरांनी ही डबी शस्त्रक्रियेद्वारे बाहेर काढलेली आहे.
धरायला.